आज मंगळवार 6 ऑगस्ट उजनी धरणाचे सकाळी 9 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनीत किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरण किती भरलं आहे, याशिवाय या धरणांमधून किती विसर्ग सोडला जात आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 9 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 96,238 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळी 6 वाजेच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. आज सकाळी 6च्या अपडेटनुसार उजनी धरणात 1,02,560 क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण 121.50 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 57.84 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 107.97 टक्क्यावर आहे. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात 1,26,600 क्युसेकने विसर्ग सुरू आहे.